पहलगाम दहशतवादी हल्ल्यातील मृतांच्या वारसांना 50 लाख रुपयांचे अर्थसहाय्य, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मंत्रिमंडळ बैठकीत घोषणा. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे नुकत्याच घडलेल्या दहशतवादी हल्ल्यात प्राण गमावलेल्या महाराष्ट्रातील नागरिकांच्या कुटुंबियांना राज्य सरकारकडून प्रत्येकी 50 लाख रुपयांचे अर्थसहाय्य देण्यात येणार असल्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत केली. या बैठकीच्या प्रारंभी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्यांना मंत्रिमंडळातर्फे भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. मुख्यमंत्री फडणवीस यांनी या दुर्दैवी घटनेविषयी तीव्र दुःख व्यक्त केले असून राज्य सरकार सर्व प्रकारे पीडित कुटुंबांच्या पाठीशी ठामपणे उभे राहील असे आश्वासन दिले. ज्या कुटुंबांमध्ये रोजगाराचा प्रश्न आहे, अशा मृतांच्या वारसांना शासकीय नोकरी देण्याचा निर्णय मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला आहे. मृत व्यक्तींपैकी श्री जगदाळे यांच्या कुटुंबातील मुलीला शासकीय नोकरी देण्याचा निर्णय कालच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंत्रिमंडळात जाहीर केला आहे.